Praise the Lord. प्रियांनो, पुन्हा एकदा देवाच्या वचनामध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. हालेलुया. प्रियांनो, आज आम्ही पाहणार आहोत देवाच्या वचनातून पहिले राजे याचं पुस्तक अकरावा अध्याय आणि चौथं वचन आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि या वचनावर आपण मनन करणार आहोत. हालेलुया. आणि असे झाले की शलमोन म्हातारा झाला तेव्हा त्याच्या बायकांनी त्याचं हृदय अन्य देवांकडे वळवले आणि त्याचे हृदय त्याचा बाप दावीद याच्या हृदयासारखे पूर्णपणाने यहोवा त्याचा देव याच्याकडे नव्हते. हालेलुया. या ठिकाणी या वचनात आम्हाला पाहायला मिळतं की शलमोन म्हातारा झाला तेव्हा त्याच्या बायकांनी त्याचं मन अन्य देवांकडे वळवलं आणि त्याचे हृदय त्याचा बाप दावीद याच्या हृदयासारखे पूर्णपणाने यहोवा त्याचा देव याच्याकडे नव्हते. या वचनात शलमोन राजा म्हातारा झाला तेव्हा, हालेलुया, केव्हा? जेव्हा शलमोन राजा म्हातारा झाला तेव्हा. प्रियानो, पहा, जेव्हा मनुष्य म्हातारा बनतो, हालेलुया, आपल्या भौतिक जीवनात जेव्हा एक मनुष्य म्हातारा बनतो तेव्हा काय होतं, कोणत्या गोष्टी त्याच्या जीवनात दिसून येतात? तर काही गोष्टी त्याच्या जीवनात आम्हाला दिसून येतात.
प्रियानो पहा, जेव्हा एखादा मनुष्य म्हातारा बनतो तेव्हा त्याची शक्ती कमी होते, दृष्टी मंद होते, हाडे कमजोर होतात, ऐकायला कमी येऊ लागतं, काही गोष्टीचा विसर पडू लागतो, त्वचा कोमेजते, बोलण्याचा वेग कमी होतो, चालण्याचा वेग कमी होतो, दात पडतात किंवा कमजोर बनतात, केस पिकू लागतात. हालेलुया. या गोष्टी जेव्हा एक मनुष्य म्हातारा बनतो तेव्हा त्याच्या भौतिक जीवनात दिसून येतात. हालेलुया. पहा, या वचनामध्ये आम्ही पाहिलं की शलमोन म्हातारा झाला तेव्हा त्याच्या बायकांनी त्याचं मन वळवलं. हालेलुया. आणि त्याचं हृदय त्याच्या देवाकडे नव्हतं. हालेलुया. मुळात म्हातारपण म्हणजे काय दर्शवित? अशक्तपणा, कमजोरी. हालेलुया. कारण भौतिक जीवनात एक मनुष्य जेव्हा म्हातारा बनतो तेव्हा तो अशक्त बनतो, तो कमजोर बनतो, त्याचे हाडे कमजोर बनतात, त्याचा बोलण्याचा, त्याचा चालण्याचा वेग कमी होतो, त्याला ऐकायला कमी येऊ लागतं. अशा अनेक गोष्टी घडतात प्रियानो. प्रियानो, आणि या गोष्टी शलमोन राजाच्या जीवनात घडून आल्या. जेव्हा तो अशक्त बनला, कमजोर बनला, शक्ती कमी झाली, तेव्हा त्याच्या बायकांनी त्याच्या अशक्तपणाचा, कमजोरीचा फायदा घेऊन त्याचं मन, त्याचं हृदय अन्य देवांकडे वळवलं. हालेलुया. प्रियानो पहा, जेव्हा आम्ही आमच्या आत्मिक जीवनात म्हातारे बनतो, हालेलुया, म्हणजेच मुळात कमजोर बनतो, अशक्त बनतो, देवाची स्तुती, आराधना, भक्ती करण्यात, देवाचं वचनाचं मनन करण्यात आम्ही अशक्त बनतो, कमजोर बनतो. त्यावेळेला दुष्ट सैतानही प्रियानो आमच्या अशक्तपणाचा, आमच्या कमजोरीचा फायदा घेतो आणि आमचं मन देवापासून वळवतो. आणि मग आमचं मन आमच्या देवाकडे लागत नाही.
कित्येक लोकांचे प्रश्न असतात की आमचं प्रार्थनेत मन लागत नाही, आमचे विचार परमेश्वराकडे लागत नाहीत, आमचं मन देवाच्या वचनात लागत नाही. हालेलुया. प्रियांनो पहा, आज आम्हाला समजून घेणं जरुरी आहे. शलमोन म्हातारा झाला तेव्हा त्याचं मन प्रियांनो त्याच्या बायकांनी अन्य देवांकडे वळवलं. म्हणून प्रियांनो, देवाच्या मार्गामध्ये चालत असताना अशक्त बनू नका, कमजोर बनू नका. जर आम्हाला वाटत आहे की देवाच्या मार्गामध्ये चालत असताना मी अशक्त आहे, कमजोर आहे, तर देवाकडे सामर्थ्य मागा. प्रियांनो, देवाचा पवित्र आत्मा आमच्या अशक्तपणात आम्हाला हातभार लावतो. प्रियांनो, तो आम्हाला शक्ती, सामर्थ्य, ताकद आणि बळ पुरवतो. हालेलुया. प्रियांनो, या वचनात आम्ही पाहिलं की शलमोन राजाचं मन वळवलं. कारण काय होतं? कारण प्रियांनो, तो म्हातारा बनला. या वचनाच्या माध्यमातून प्रियांनो, आज मी तुम्हाला सांगू इच्छित आहे, आत्मिक जीवनात म्हातारे बनू नका, म्हणजेच मुळात अशक्त, कमजोर बनू नका, आत्म्याने भरलेले व्हा. Hallelujah, hallelujah. आणि म्हणून प्रियानो, आज या वचनाच्या माध्यमातून परमेश्वर आपल्या वचनाच्या द्वारे आमच्याशी काहीतरी बोलत आहे. प्रभूची इच्छा काय आहे? आमचं जीवन त्याच्या पवित्र आत्म्याने भरलेलं असलं पाहिजे. आम्ही देवाच्या मार्गात चालत असताना अशक्त आणि कमजोर राहू नये. हालेलुया.